भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. माझ्या पत्नीला जेव्हा माझी पत्नी गर्भधारणा राहिली आणि राहिल्यानंतर जेव्हा मला स्वप्न पडलं, ज्या दिवशी राहिल्यानंतर मला स्वप्न पडलं आणि मला परमेश्वराच्या कृपेने असं स्वप्न पडलं की तो मुलगा म्हणत आहे की पप्पा मैं आ रहा हूं. मी त्याला म्हटलं बेटा तेरा welcome आहे, तू आजा. तर जसा तो आला तसा माझ्या पत्नीच्या गर्भामध्ये राहिला आणि मी माझ्या पत्नीला उठून सांगितलं का तुला राहिलेला आहे. तर परमेश्वरी कृपा जागृत आहे. जेवढं इमाने एतबारे चांगल्या विचाराने, चांगल्या भावनेने आणि पवित्र मनाने जर तुम्ही या परमेश्वराची जर भक्ती केली तर ही परमेश्वरी कृपा तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करण्यास तयार होते, अशी ही जागृत शक्ती आहे. असे अनेक अनुभव आहेत, पण मी अनुभव बोलत नाही. मी जनरली सेवकांना जागणे, बाबांच्या विचाराने जागणे आणि आपण स्वतः जागा आणि दुसऱ्याला जागा या माध्यमातून विचारधारा राहते. अनुभव बघा, त्या दिवशी माझ्या पत्नीला राहिलं, माझ्या पत्नीला सांगितलं का तुला राहिलेलं आहे आणि दहा वीस दिवस गेले तर चेक केलं नाही. मला परमेश्वरावर एकशे एक टक्का विश्वास आहे आणि त्या माझ्या पत्नीला घाई होती आणि तिला तिने चेक केलं तर राहिलं होतं. दुसरा विषय असा होता की मुलगा राहिला, राहिल्यानंतर डॉक्टरकडे नेल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की तिला नऊ महिने आराम करावा लागेल. मी सांगितलं की दैवी शक्ती जागृत आहे, ज्या शक्तीला आपण मानतो ती जगाचा विधाता आहे, ज्यांनी आम्हा तुम्हा सर्व समाजाला त्यांनी म्हणजे जनतेला जे या या धर्तीवर जेवढेही जीवजंतू आहे त्याला जन्म देणारा तो परमेश्वर आहे. आणि त्या शक्तीने जेव्हा जो बाळ दिलेला आहे म्हणून आपण त्या शक्तीकडे लक्ष द्यायचं, त्या जे डॉक्टर जे सांगते त्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून म्हणलं नवही महिने आराम करायचा नाही. माझ्या पत्नीने नवही महिने आराम केला नाही आणि जे फरशा पुसायचे म्हणा, कपडे धुवायचे म्हणा, बाल्टी सुद्धा उचलण्यापासून सगळं काम केलं. कारण त्या परमेश्वरी कृपेवर आपला विश्वास पाहिजे आणि विश्वासावरची शक्ती उभी आहे. जर विश्वास आहे तर सर्व काही होईल आणि विश्वास नाही तर काहीच नाही होणार. आणि म्हणून विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. तर नऊ महिने कार्य काम केलं, सर्व काही झालं आणि आखरी दिवशी जेव्हा फरशा पुसल्या सगळं झालं, सकाळी पत्नीच्या पोटामध्ये कळ आली आणि डॉक्टरनी जो दिवस दिलेला होता त्या दिवशी तिथे जायचं होतं. तर मला सकाळी जे आहे माझ्या पत्नीचं पोट दुखलं, आम्ही सकाळीच उठलो आणि सहा वाजता साडेपाच वाजता आम्ही विनंती केली आणि मी माझ्या वडिलाला शब्द दिला. आता परमेश्वर कुठे आहे? आपल्या अंतःकरणात आहे. आणि जेव्हाही मला काही गरज पडली तुम्ही म्हणतो भगवंता कसं करायचं, काय करायचं, तर मनात विचार निर्माण होते आणि तेव्हाच विचार निर्माण झाला. एकशे आठ फुका, एक्केचाळीस आणि एकवीस फुकाचं तीर्थ बनवायला माझ्या वडिलाला आदेश दिला. माझ्या वडिलांनी तीर्थ बनवला आणि माझी इच्छा होती की पत्नीची डिलिव्हरी ही नॉर्मल झाली पाहिजे. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर तो डॉक्टर अगोदर म्हणत होता की वेळोवेळच्या कंडिशन नुसार होईल, पण माझी इच्छा होती की भगवंता डिलिव्हरी नॉर्मल झाली पाहिजे. आणि परमेश्वरी कृपेच्या माध्यमातून पहा, डॉक्टर आला बी नाही पाहिजे असाही शब्द मी बोललो होतो आणि तसंच घडलं. पत्नीला दवाखान्यात नेलं, नेल्यानंतर तिथं दिलाच होता आणि दिल्यानंतर काय झालं की बेडवर नेल्यानंतर दोन नर्सांनी डिलिव्हरी केली आणि डिलिव्हरी फक्त दहा ते पंधरा मिनिटात नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि ज्या नर्सांनी डिलिव्हरी केली त्यांनी सांगितलं की आम्ही एक एक दीड दीड तास म्हणजे बहुत म्हणजे हे परेशानी झाली तरी डिलिव्हरी झाली नाही आणि एवढी एवढ्या लवकर डिलिव्हरी झाली आम्ही हे पहिल्या वेळेस पाहत आहोत. अशी अफाट शक्ती आहे, जागृत शक्ती आहे. एकदा कोरोना आला, कोरोना आल्यानंतर काय झालं की एका सेविकेचा माझ्या आईला फोन आला आणि फोन आल्यानंतर ती रडायला लागली, कारण तिच्या मुलीचा जो पतिदेव आहे तो ऍडमिट होता दवाखान्यात आणि त्याला तेव्हा ते इंजेक्शन लागत होते आणि ते इंजेक्शन त्यावेळेस मिळत नव्हते, तर त्याच्या श्वासमध्ये प्रॉब्लेम जात होता. तर ती रडायला लागली आणि माझ्या आईने बोलता बोलता अशोक म्हणे बघ म्हणे यांच्यासोबत बोल म्हणे. मी बोलल्यानंतर त्या सेविकेने सांगितलं की माझ्या जवाईची तब्येत सिरियस आहे, त्याला कोरोना झालेला आहे आणि तो आयसीयू मध्ये आहे आणि तो म्हणजे एकदम सिरियस आहे. तर सिरियस आहे म्हणल्यानंतर ती रडत होती आणि रडल्यानंतर माझ्या अंतकरणात वाटलं की कोणाचं असं व्हायला नाही पाहिजे आणि भगवंता तुम्ही जागृत शक्ती आहे. तर मी त्यांच्या मुलीसोबत बोललो आणि बोलल्यानंतर मग त्याच्या जो त्या जो जवाई होता तर तो जो माझा मित्र होता त्याच्यासोबत बोललो आणि त्याला सांगितलं की तू जिथे आहे तिथे तू भगवंताला एकशे आठ एक्केचाळीस आणि एकवीस फुगाचं तीर्थ बनव आणि भगवंताला सांग की बाबा हनुमानजी माझ्या जवाईची जी तब्येत आहे ते चांगली झाली पाहिजे. आणि पत्नीला सुद्धा सांगितलं का तू पण आपल्या पतीसाठी योग माग. आणि पहा भगवंताच्या कृपेने तो व्यक्ती बाहेर निघाला आणि आज नाही का तो जिवंत आहे. ही दैवी शक्ती जागृत आहे. विश्वासावर उभा आहे भगवान. कर्म कसे करता याच्यावर लक्ष द्या, आपल्याकडे सर्वात प्रथम लक्ष द्या, दुसऱ्याकडे नंतर लक्ष द्या. कारण मी या शब्दाने चार वेळा जे वचन देतो म्हणून मी कसा वागतो, परिवारात पत्नी कशी वागते याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतः मी कसा वागतो याच्याकडे जास्त लक्ष द्या. कारण सर्वप्रथम मी आहे आणि त्याच्यानंतर बाजूची बाजू आहे. पण प्रथम का होते परिवारामध्ये सर्व लोक नाही का मी या शब्दाला विसरून जातात आणि मग तू या जे बाजूच्या साईडवर आहे जास्त लक्ष देते आणि इथंच गोंधळ होते. आणि गोंधळ झाला तर समजा हा परमेश्वर सहकार्य करत नाही आणि म्हणून आपल्याला असं वाटतंय का परमेश्वर खूप दूर आहे, पण तो जवळ तर चोवीस तास आहे. तुमच्या पत्नी जवळ नाही, कुणी आई वडील जवळ नाही, एवढ्या जवळ हा भगवान आहे, तुमच्या अंदर फिट केलेला आहे. जिथे जाल तो उभाच आहे. म्हणून परमेश्वरी कृपा जागृत आहे, ती तुमच्या जवळ आहे आणि ती चोवीस तास जागृत आहे. या शब्दावर चांगला विश्वास पाहिजे. लोकांचा विश्वास अनेक प्रकारचा आहे. मी विश्वास आम्ही विश्वास असा करतो का भगवान माझ्या जवळ आहे आणि जेव्हा माझ्या जवळ आहे मी जेव्हा परमेश्वराला म्हणतो की भगवंता कसं, तसाच एक अनुभव होता की माझ्या आईची तब्येत खराब झाली. तो अनुभव मी सांगितलेला आहे. आणि सांगितल्यानंतर अनुभव आला असा की माझ्या आईची तब्येत खराब झाली, माझ्या आईचं म्हणणं आलं का मला दवाखान्यात न्या. तिचं म्हणणं हे नाही आलं मला तीर्थ द्या, तिचं म्हणणं आलं की मला दवाखान्यात न्या. दवाखान्यात नेलं, नेल्यानंतर डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये होता. आईला बसवलं. आईला बसवल्यानंतर डॉक्टर येईल, मी म्हटलं माझ्या भावाला मी येतो. आणि तिथे काय झालं की डॉक्टर आल्यानंतर तो म्हणायला लागला की हे दोन इंजेक्शन दिल्यानंतर सोनोग्राफी काढावं लागेल. आणि असाच फोन माझ्या भावाचा मला आला, मी बाहेर नेऊन गेल्यामुळे. तर मी म्हटलं भगवंता, कारण परमेश्वर चोवीस तास जवळ आहे. आणि मी म्हटलं भगवंता असं काय झालं की आईला सोनोग्राफी काढावं लागते? तर भगवत कृपेच्या माध्यमातून विनंती केल्यानंतर परमेश्वराने मनात असा भाव निर्माण केला की आईला बोलण्या चालण्या वागण्यामध्ये कर्म करण्यामध्ये जे काही शब्द बोललेले आहे हे मांग घ्यायला लावा, म्हणजे त्याची क्षमा मागायला लावा. हे कोण सुचवते? भगवान. आपल्या अंतर आहे तो तो सगळं काही सांगायला तयार आहे, सगळं काही आहे. बाबा बाबांनी सांगितलं हा परमेश्वर जागृत आहे, चोवीस तास तुमच्या जवळ आहे, तुम्ही त्याला सांगा. आता तुम्ही कोणत्या प्रकारे सांगता हा तुमचा विश्वास आहे. कोणी कापडाच्या ज्योतीवर सांगते, कोणी अगरबत्ती लावून सांगते, कोणी जिथे उभा आहे तिथे सांगते. आता जसा विश्वास निर्माण कराल तसा हा परमेश्वर तुम्हाला सहकार्य करते. आणि जर अगरबत्ती नाही लावली आणि कापूर नाही लागला तरी हा परमेश्वर जागृत आहे आणि तो जागृत आहे, तुम्ही कुठे राहा. आणि मग जेव्हा जागृत आहे मी त्याचाच वापर, मी तेच जास्त मानतो, कारण त्या परमेश्वराने अनेक अनुभव दिले आणि ते ते असेच दिलेले आहेत. पण अनुभव जेव्हा सांगतो की ते जो भगवंताला मी म्हटलं आणि मी जर म्हटलं का असं बोलून राहिलो मी, तर लोक म्हणते याला कसा का रे हा असा झाला. लोकांच्या मनामध्ये अनेक विचार निर्माण होते, पण अनुभव जे आहे सत्य आहे तेच सांगत आहोत. तर तेव्हा मी म्हटलं, सांगितलं आईला फोन करून, आई म्हटलं जे बोलण्या चालण्या वागण्यामध्ये जे काही तुझं चुकलेलं आहे कळत न कळत भगवंता मी जे शब्द बोललो ते मी मागे घेतो, याची मला क्षमा द्या आणि भगवंता या दुःखातून समाधान मिळू द्या, असे शब्द मागितले. आणि मी मोबाईल खाली ठेवला आणि गाडीवरच होतो तर सामोर गेलो. भगवंता काय झालं म्हटलं तर आराम झाला म्हणून असा मनात विषय विचार निर्माण झाला आणि फोन लावला आणि आईने उचलला. आई म्हटलं तुला आराम झाला? हो म्हणते मला आराम झाला. माझ्या आईला म्हटलं तुम्ही निलेश माझा भाऊ होता, ऑटोने घरी येऊन जा. आणि आईने मला, आईचा प्रश्न आला की अशोकला सांगितलं कोण? म्हणजे माझ्या आईने रात्री जे काही बोललं ते माझ्या वडिलाला सुद्धा नाही सांगितलं, आपल्या सुनाला नाही सांगितलं आणि मलाही सुद्धा सांगितलं नाही, आणि अशोकला सांगितलं कोण? ही दैवी शक्ती जागृत आहे. नियमाचं पालन करा, कारण जीवनामध्ये परमेश्वरी कृपा तुम्हाला सोडणार नाही, जीवनामध्ये तुमचा परमेश्वर तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही जे म्हणाल ते होईल, परंतु आपल्याला त्या नियमावर, त्या तत्वशब्द नियमाचं जे वचन दिलेलं आहे त्याचं पालन नियमाने एतबारे करायचं आहे. या या विचाराला जीवनाच्या शेवटपर्यंत विसरायचं नाही, चाहे दुनिया काही होऊन जाओ, काही होऊन जाओ, परिस्थिती गंभीर येईल, परिस्थिती अनुकूल येईल, गंभीर होईल, तर हा मानव जीवन आहे. आणि या मानव जीवनामध्ये कसं आहे, संघर्षमय जीवन आहे. बाबांनी सांगितलेलं आहे, आज जर तुम्ही चालत आहात, आज जीवन चांगलं आहे, येणारा समय विकट येऊ शकते, कारण जीवन संघर्षमय आहे. पण या संघर्षमय जीवनामध्ये दैवी शक्तीला समोर ठेवून जर चालाल, परमेश्वराला जर तुम्ही प्राप्त करण्याच्या विचारधारेने कार्य कराल, इमाने इतबारे चालण्याचा प्रयत्न कराल, प्रामाणिकपणे चालाल, तर तुम्हाला कुणीही हलवू शकत नाही. ही शक्ती कृपा जागृत आहे. आणि बाबांनी हाच ध्येय आपल्यामध्ये निर्माण करायला सांगितलेला आहे. पण आपला ध्येय निर्माण का होत नाही? कारण मोह माया अहंकार काम क्रोध मत्सर याच्यामध्ये आपण फसलेलो आहोत. आणि जो अहंकार रूपी रावण निर्माण होते, कारण आपल्यापाशी येते पैसा, आणि हा पैसा जो आपली मती भ्रष्ट करते आणि आपल्या मानसिकतेला, आपल्या विचाराला कुठेतरी अकड निर्माण करते, कुठेतरी तो अहंकार निर्माण केला तर भगवान आपला पतन करते. आणि असा परमेश्वरी कृपा आहे. म्हणून या परमेश्वराने दिलेले जीवन आहे आणि परमेश्वराने आपल्यावर कृपा केली. आपण जिथे आलो, जे काही आपल्याला सुख शांती समाधान त्या परमेश्वराने मिळवून दिलं, चांगला विचार दिला, चांगलं घर दिलं, चांगलं राहायला दिलं, चांगलं खायला दिलं, प्यायला दिलं. नाही तर अनेक असे लोक आहेत ज्यांना आज खायला मिळत नाही. आणि आज आपला असा समय आहे की आज आपण दोन टाइमच्या खाल्ल्यानंतर शंभर लोकांना नाही हजार लोकांना जेवण चालू शकतो. ही परिस्थिती त्या परमेश्वरानं बनवलेली आहे, ते मी नाही. मी कोण आहो? तर मी कोणी नाही आहो, सर्व सर्व परमेश्वर आहे. आणि त्यांनी हे बोलण्याची जे विचार देण्याची शक्ती दिलेली आहे, जे काही दिलेलं आहे, माझं माझे जे शरीर आहे ते चांगले आहे. नाही काही काही लोकांना चालता सुद्धा येत नाही, काही काही लोकांना बोलता येत नाही, काही काही लोकांना डोळ्यात पाहता येत नाही आहे. आणि एवढा मोठा उपकार जो त्या परमेश्वराने आमच्यावर केलेला आहे, एवढं चांगलं शरीर दिलेलं आहे, एवढं चांगलं जीवन दिलेलं आहे. आणि आज आम्ही जे म्हणून ते खाऊ शकतो, ज्या हॉटेलमध्ये जाऊ तिथे जाऊ शकतो, जिथे फिरायला जायची इच्छा जर निर्माण केली ते पूर्ण होऊ शकते. हे कुणामुळे आहे? ते हे त्या परमेश्वरामुळे आहे. आणि हे परमेश्वराचे उपकार आहेत एवढे की आम्ही कितीही जरी चांगले चाललो, कितीही जरी त्यांचे उपकार मानले तरी ते कमी पडतील. आणि असे विचार जर आपल्यात निर्माण होईल की हे भगवंताने दिलं, हे कोणी केलं तर भगवंताने केलं, तर मी त्या परमेश्वरासाठी काय करू शकतो, मी काय करायला पाहिजे? तर जे बाबांनी दिलेले आदेश आहे त्या आदेशाला पकडून चालायचं आहे, घट्ट मुठ्ठीच्या प्रमाणे बांधायचं आहे की हे मुठ्ठी कधी खुलली नाही पाहिजे. म्हणून मनात गाठ बांधून ठेवायचे की दिलेल्या आदेशाचं मला पालन करायचं आहे जीवनाच्या शेवटपर्यंत. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला त्या नियमाचं उल्लंघन करायचं नाही म्हणजे नाही. हा मनामध्ये एक प्रकारचा निर्धार करायचा आहे आणि निर्धार करून भक्ती करा. कारण की बाबांनी निर्धार करून भक्ती केली, चाहे मरीन किंवा काही होऊन जाईल, मी भगवंताला प्राप्त करीन म्हणजे करीन. आणि त्या निर्धारावर काही बाबा मागं पलटून आले नाही. हाच निर्धार आमच्यामध्ये बाबा निर्माण करायला पाहत होते, पण तो निर्धार आमच्यामध्ये निर्माण होत नाही. कारण अनेक व्यक्ती आहेत, अनेक प्रकारच्या विचाराचे लोक आहे आणि आपली संगत बहुत बुरी चीज आहे. बाबांनी सांगितलंय की बहुत बडी है संगत, बहुत बुरी चीज है. क्यों? क्योंकि ज्या ज्या संगतीमध्ये तुम्ही राहाल, ज्या विचारामध्ये राहाल, ज्या सहवासात तुम्ही जाल, त्या प्रकारचं तुम्ही बनण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. म्हणून चांगल्या विचाराची संगत कशी होईल, चांगल्या विचाराच्या लोकांसोबत मी कसं राहील, बाबांच्या ध्येय धोरणाप्रमाणे मी कसं वागील, या ध्येय धोरणाकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. आणि इथेच माणूस नाही का फेल होत आहे, कारण त्याचे जेव्हा दुःख राहते तेव्हा तो रडते आणि अंतःकरणापासून परमेश्वराला हाक मारते, तेव्हा भगवान धावून येते आणि दुःख दूर झाल्यानंतर तो परमेश्वराला विसरते आणि म्हणजे तिथेच आपली बेमानी चालू होते. आणि बाबांनी सांगितलं इमान ही भगवान आहे, इमानदारीने वागा, कुणाचा व्यवहार करता कुणाचा एक रुपया सुद्धा मला पाहिजे नाही, आपला गेला तर चालेल, या भावनेतून जीवन जगायला पाहिजे. पण लोक प्रामाणिक नाही आहे, त्याच्यात बेमानी आहे, त्याच्या विचारामध्ये नाही का जे काही विचारधारा दृष्टी म्हणजे चांगली नाही आहे, जे परमेश्वराला आवडत नाही असे विचार या लोकांचे आहेत. आणि म्हणूनच नाही का परमेश्वर यांना सहकार्य करत नाही. नाहीतर परमेश्वर तुम्ही बोलाल ते दिशा बोलाल ते होईल, या प्रकारची ही जागृत शक्ती आहे. या जगामध्ये असा मार्ग ना होईल ना होणार आहे आणि जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या. ज्या प्रकारे आपल्या परमेश्वराला आपण वचन दिलेलं आहे, ज्या विचाराने आम्ही वचन देतो, एकाप्रमाणे एक लक्ष ठेवून एका वचन जेव्हा देत आहोत त्या वचनाला विसरता कामा नये आणि तेच कार्य बाबांच्या विचारधारेप्रमाणे करायला पाहिजे. बाबांच्या कृपेने अनेक अनुभव आले. एक समय होता अकरा वर्ष काम नाही होत होते, आज एक समय आहे की चाळीस ते पन्नास इच्छा भगवत कृपेने पूर्ण झाल्या. इच्छा अनेक निर्माण होतात, पण आज इच्छा एकच आहे की त्या परमेश्वरांनी केलेलं कार्य आणि ज्या बाबांनी सांगितलेल्या विचारधारेप्रमाणे जीवनाच्या शेवटपर्यंत चालायचं आहे. बाबांच्या विचाराप्रमाणे चालण्याची इच्छाशक्ती परमेश्वरीच कृपा करू शकते. आणि म्हणून बाबांनी एक शब्द म्हणलेला आहे की हे तत्वशब्द नियम, आता सांगितलं महाकाळ का जीवन, हे तत्वशब्द नियम जेवढे साधे वाटते तेवढे सोपे नाही आहे, कठीण आहे. आणि परंतु परंतु जर बाबांनी सांगितलं की हे सर्व काही मी केलेलं आहे, भगवंतांनी माझ्याकडून करून घेतलं, हेच भाव तुम्हाला निर्माण करायचा आहे की हे तत्वशब्द नियमाचं पालन तुम्ही प्रयत्न करू शकता, पण प्रयत्न केल्यानंतर यश देण्याचं सर्व काही भगवंताच्या हातात आहे. आणि हेच विचार ठेवून जर तुम्ही कराल की भगवंता माझ्याकडून चांगल्या प्रकारचे कार्य झाले पाहिजे, दिलेल्या तत्वशब्द नियमाचं पालन भगवंता माझ्याकडून करून घ्या, हा जर भाव ठेवला तर खरंच सांगतो, कारण माझा अनुभव तसा आहे की बाबांनी मला राग खूप येत होता, तुम्हाला सगळ्यांना नसणे त्याच्या वरचा मला राग येत होता. आज एवढा शांत होऊन गेलेला की पुन्हा भगवंताने मी तो शब्द ठेवला की भगवंता राग आणणे बंद करणे नियमामध्ये दिलेला आहे, आणि जर राग आणणे बंद करणे या नियमाचं जर मी पालन करू शकत नाही तर मी सेवक कसा? मग बाबा हनुमानजी राग आणणे बंद करणे मी याच्यासाठी काय करावं? तर भगवत कृपेला मी निवेदन केलं, विनंती केली, परमेश्वराने असा योग दिला की आज किती काही जरी झालं तर राग येत नाही, शांत राहतो माणूस, कारण परमेश्वर हा सर्व काही करू शकते. या तत्वशब्द नियमाच्या वरच्या पलीकडे परमेश्वर कृपेच्या माध्यमातून सर्व काही होऊ शकते. तुम्ही विश्वास ठेवा आणि इमान एतबारे चांगले कार्य करा, प्रामाणिकपणे जीवन जगा. जे आपल्याला बंधन दिले आहे, नारीने नारीप्रमाणे वागायला पाहिजे, माणसाने आपली बाजू सोडायला नाही पाहिजे. आणि ज्या कर्म जे विचारधारा आहे, बाबांनी सांगितलं की कोणाही पत्नीने कोणाही पतीकडे पाहण्याची गरज नाही, भाव चांगला असावा. त्या प्रकारच्या विचारधारेने धर्मामध्ये जे नीती दिलेली आहे, जे विचार दिलेले आहे, त्या धर्माच्या नीतीला पकडून जर चाललं तुमच्या जीवनामध्ये तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, अशी बाबांनी ग्वाही दिलेली आहे आणि ते सत्य आहे. त्याचे अनुभव अनेक सेवकांना येऊन राहिलेले आहे. म्हणून बाबांच्या विचाराला धरून बाबांनी दिलेले जे शब्द आहे त्या शब्दाकडे लक्ष द्या, बाबांचे जीवनचरित्राकडे लक्ष द्या. कुठे मी कर्म चांगले करायला पाहिजे, कुठे कशा प्रकारचं वागायला पाहिजे. आपल्या मी मानव धर्माच्या शिकवणी सेवका जर आहे, सेवक जर आहे तर माझे कर्म कसे पाहिजे, मी कोणासोबत राहायला पाहिजे, मी कोणासोबत राहायला नाही पाहिजे, हे सर्व काही निर्णय तुम्हाला घेणे आहे. मी कशा प्रकारे समाजामध्ये वावरला पाहिजे, मी कशा प्रकारच्या लोकांसोबत राहायला पाहिजे, मी कोणाची संगत केली पाहिजे, कोणाची नाही केली पाहिजे, कारण हे खूप महत्वाचं गरज आहे. आणि म्हणून बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियम अनमोल आहे. याला पैशाच्या तोडू नका, याला जेवढं तुम्ही इमाने एतबारे जर चांगले कार्य कराल तर तुमच्या जीवनामध्ये जो प्रकाश आहे तो नेहमी करता प्रकाश राहील. तर आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि विषय तर काही राहत नाही, विषय काय बोलावा तो भगवानच घडवते. आणि आणि मला या अगोदर जेव्हा चर्चा बैठकमध्ये बोलवण्याची विचार केलेला होता, परंतु माझा विषय थोडासा वेगळा होता, त्याबद्दल मी क्षमा मागेल. पण बाबांनी दिलेल्या विचाराला लक्ष द्या आणि परमेश्वराला सामोर ठेवून जीवनामध्ये कार्य करा. कारण भगवंताला जर तुम्ही सामोर केलं आणि तुम्ही जर मागे झाले तर भगवान जे बी घडवल चांगलं घडवल असा विश्वास ठेवून कार्य करा. आणि माझ्या बोलण्या चालण्यात जे काही चुकलं असेल मी सर्वांना क्षमा मागतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.